नमस्कार. अंगणवाडीच्या कामामध्ये पालक सभेचं महत्त्व आणि ती कशी आयोजित करायची, पालक कार्यशाळा कधी व कशी घ्यायची याविषयी आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. हे चित्र बघूयात. एक इवलसं रोपटं वाढू पाहतंय आणि त्याला दोन्ही हातांनी मिळून जपलंय. आपणही पालकांच्या मदतीनं हेच तर करायचंय. पालकांना मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी आवश्यक असणाऱ्या गोष्टींची माहिती असायला पाहिजे. ही माहिती मिळाली तर अंगणवाडी आणि कुटुंब मिळून मुलांना अधिक चांगल्या पद्धतीनं वाढवू शकतो, त्यांना समृद्ध करू शकतो. मुलांची वाढ आणि त्यांच्या विकासाचे टप्पे समजून घेण्यासाठी पालकांची तयारी होणं महत्त्वाचं आहे. मुलांच्या वयानुसार त्यांच्यामध्ये कोणकोणते बदल होत असतात, त्यासाठी आपण मुलांशी कसं वागायला पाहिजे, त्यांच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्याची काळजी कशी घ्यायची, त्यांचा आहार कसा असावा, तसंच रोजच्या कामांमध्ये मुलांचा सहभाग घेतला तर मुलांचं घरात पण शिक्षण कसं होऊ शकतं आणि अंगणवाडीच्या शिक्षणासाठी ते पूरक कसं ठरू शकतं, यासाठी पालक सभा नियमित घेतल्या पाहिजेत. आता पालक सभा कशी घ्यायची हे आपण बघू. अंगणवाडीच्या मासिक नियोजनातला दिवस, वेळ आणि विषय ठरवायचा. त्या त्या महिन्याच्या विशिष्ट दिवसासाठी किंवा अंगणवाडीतल्या मुलांच्या वर्तनाबाबतीत किंवा मुलांचा आहार, आरोग्य यासारखे अन्य विषय पालक सभेसाठी ठरवता येतील. गरोदर माता, स्तनदा माता, 0 ते 3, 3 ते 6 वयोगटाच्या मुलांचे पालक यांच्यासाठी पालकसभा घेतल्या जाऊ शकतात. वजनाच्या दिवशी आपल्या परिसरातल्या किंवा संपर्कातल्या डॉक्टरांना बोलवता येईल. पालकसभेचा निरोप पुरेसा आधी पालकांना जाईल हे बघावं लागेल. यानंतर ठराविक दिवसांनी आठवणीचा निरोप पण द्यावा लागेल. पालक सभेसाठी काय काय साहित्य लागेल, त्या दिवशी आणखी काय काय करता येईल याची तयारी करून ठेवावी लागेल. प्रत्यक्ष पालकसभेच्या वेळेस काय काय करता येईल हे आता आपण समजून घेऊयात. अंगणवाडीत येताना अंगणवाडी छान सुशोभित केलेली असेल तर सगळ्यांना प्रसन्न वाटेल. सभेसाठी काही साहित्य लागणार असेल तर त्याची छान मांडणी करून ठेवता येईल. या कामांसाठी काही पालकांची मदत पण घेता येऊ शकते. पालक सभेची सुरुवात एखाद्या गाण्यानं किंवा खेळानं किंवा कृतीनं करता येईल, म्हणजे पालकांना पुढे शिकण्याची, ऐकण्याची उत्सुकता निर्माण होईल.
हे चित्र अशाच एका सभेचं आहे. मुलांच्या मेंदूबाबतची माहिती देताना ताईनं हा दोरीचा खेळ घेतला होता. समारोप करताना पण अशीच काही कृती, खेळ किंवा गाणं घेता येऊ शकतं. यानंतर पालकसभा संपताना पुढच्या पालकसभेचा विषय सांगता येईल. आता हे चित्र पाहू. अंगणवाडी ताई काही भाज्या घेऊन पालकांना आहाराची माहिती सांगतीये. अशा रोजच्या व्यवहारातल्या गोष्टी घेऊन पण पालकसभा होऊ शकते. पालक कार्यशाळा 3 महिन्यातून किंवा 6 महिन्यातून एकदा परिसरातल्या प्रशिक्षित व्यक्तींना बोलवून पालक कार्यशाळा सुद्धा आयोजित करता येऊ शकते. पालक कार्यशाळेतल्या वेगवेगळ्या विषयांमुळे पालकांमध्ये जागरूकता निर्माण होते आणि मग ते घरात, परिसरात मुलांबरोबर सहज खेळता खेळता अनेक उपक्रम घेऊ शकतात. त्यातून मूल अनेक विषय शिकू शकतं हे नक्की लक्षात ठेवूया. धन्यवाद.